नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक म्हणजे धनगर समाजाच्या अस्तित्वाची लढाई. धनगर समाजाला जातीवादी शक्तीने व प्रस्थापित राजकारणी तसेच घराणेशाहीचे राजकारण यांनी सत्तर वर्षे राजकारणापासून वंचित ठेवले. सत्तर वर्षापासून धनगर समाज फक्त यांना मते देण्याचे काम करत आहे. आजोबा, वडील, मुलगा, नातू हे सर्व मते देण्याचे काम करत आहे. प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीची राजकारणी यांना कोणीही प्रश्न केला नाही. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे ऑलरेडी घटनेनुसार समाविष्ट करण्यात आले. आज प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीचे राजकारण धनगर समाजाच्या दरवाजापर्यंत मते मागण्यासाठी आले की त्यांना पहिला प्रश्न करायचा, तुम्ही धनगर समाजासाठी काय केलं? धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यासाठी आजपर्यंत झोपला होता का? तुम्ही धनगर समाजाचा प्रश्न संसदेत किंवा विधानसभेत का मांडला नाही? जर तुम्ही धनगर समाजाचा प्रश्न मांडला नाही तर तुम्हाला धनगर समाजाचं मत मागण्याचा अधिकार काय? प्रस्थापित राजकारणी व घराणेशाही राजकारणी यांना धनगर समाजाच्या दरवाजात प्रवेश करू द्यायचा नाही. खासदार, आमदार यांनी धनगर समाजाचा प्रश्न मांडला नसेल तर त्यांना धनगर मौलात तसेच धनगरांच्या घरी प्रवेश बंदी करा. धनगर समाजाचे एकही मत प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीचे राजकारणी यांना जाणार नाही ही तयारी प्रत्येक धनगर बांधवांनी करायची. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर समाज जागृत मोहीम सतत चालू ठेवावी. जो कोणी धनगर असेल, प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीचे राजकारणी यांच्या मागे फिरत असेल तसेच धनगर समाजाला धनगर समाजाचा मतांचा गट दाखवून विकासाचा प्रयत्न करत असेल तर तो व्यक्ती धनगर वंशज नसून राजकारणी दलाल असे समजावे. त्यांना धनगर समाजाने सरळ सांगावे, तुम्ही स्वतः उभा राहा, आम्ही तुम्हाला मत देण्यास तयार आहोत, परंतु अशी दलाली चुकूनही करू नका. धनगर समाजाला पुन्हा खड्ड्यात टाकायचं काम करू नका, असा इशारा द्या. धनगर बांधवांनी यावर विचार करावा. धनगर समाज हा राजकीय जमात बनावा अशी कोणाची इच्छा नाही. त्यांनी आपली मते कमेंटमध्ये सांगा. सत्तर वर्षापासून धनगर समाज फक्त मते देण्याचं काम करत आहे. धनगर समाजाचे एक मत धनगर समाजाचे एक मत धनगर समाजाच्या व्यक्तीला राजा बनवू शकतं. आता विचार करा, धनगर समाजाला राजा बनवायचे आहे की प्रस्थापित राजकारणी व घराणेशाही राजकारणी यांचे सतरंजा व जोडे उचलायचे, हा विचार प्रत्येक धनगर बांधवांनी करायचा. धनगर समाजाने सत्तर वर्ष सतत प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीचे राजकारणी यांना मते देण्याचं काम केलं. यापासून धनगर समाजाला काय प्राप्त झाले हे पहा. धनगर समाजाला राजकारणापासून वंचित ठेवले. धनगर समाजाला वैचारिकदृष्ट्या दाबून ठेवण्यात आले. धनगर समाजाला कधी भांडवलदार बनवू दिले नाही. धनगर समाजाला कधीही खासदार आमदार म्हणून दिले नाही. पाच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला दिलेले आरक्षण लागू केले नाही.
धनगर समाज आरक्षण मागण्यासाठी गेला त्यांना प्रस्थापित राजकारणी यांनी जेलमध्ये टाकले. धनगर समाजाच्या महिला आरक्षण मागण्यासाठी गेल्या त्यांना सुद्धा प्रस्थापित राजकारणी यांनी जेलमध्ये टाकलं. अनेक धनगर समाजाच्या नेत्यांवर व कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले. निवडणुका पाहून खोटी आश्वासन देऊन धनगर समाजाला फसवलं. धनगर समाजाच्या तरुण मुलामुलींना बेरोजगार केलं. धनगर समाजाच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना प्रतिष्ठेपासून रोखले. धनगर समाजाच्या मेंढपाळ कुटुंबावर रात्रीचे हल्ले केले. धनगर समाजाच्या शासकीय कर्मचारी व अधिकारी यांच्यावर दबाव टाकून अन्याय केला. धनगर समाजाचे तीन पॉईंट पाच टक्के आरक्षणामध्ये घोटाळा केला. धनगर समाजाला शासकीय नियमाप्रमाणे लागू असणाऱ्या सोयी सुविधापासून वंचित केले. धनगर समाजातील मेंढपाळांच्या मुलांच्या अंगावर अजूनही फाटके कपडे दिसून येतात. धनगर समाजाच्या मेंढ्यांवर मेंढ्या व बकऱ्या चरत असताना त्यावर हल्ले करतात व त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. धनगर समाजाच्या मुलामुलींना यू पी एस व एम पी एस मध्ये हेतुपूर्वक निवड समितीने फेटाळून लावले. धनगर समाजाला हिंदू या नावाखाली धार्मिक गुलाम बनवले. धनगर समाजाकडून हिंदू या नावाखाली मंदिरासाठी देणगी घेण्यात आली. त्या देणगीचा वापर राजकारणासाठी केला. धनगर समाजाला कोणत्याही राजकीय क्षेत्रात प्रवेश करू दिला नाही. प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीची राजकारणीची यांची मुले हेलिकॉप्टर व विमानात फिरतात. धनगर समाजाची मुले अजूनही काट्यागोट्यात फिरतात. धनगर समाजाच्या मेंढपाळ कुटुंबांना अजूनही चरायला जागा दिली जात नाही. प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीचे राजकारणी धनगर समाजात आसपास फूट पाडण्याचा प्रयत्न नेहमी करतात. धनगर समाजाच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांचा उपयोग झाल्यावर त्यांना फेकून देतात. सत्तर वर्षापासून धनगर समाजाचा उपयोग प्रस्थापित राजकारणी व घराणेशाही राजकारणी यांनी केला. धनगर समाजाची मते घेतल्यावर पुन्हा पाच वर्ष त्यांच्यावर अन्याय करणे सुरू करतात. धनगर समाजाने सत्तर वर्ष मते दिली त्यापासून धनगर समाजाला अन्यायाशिवाय काहीच प्राप्त झाले नाही. तरीसुद्धा धनगर समाज, कुटुंब, व्यक्ती व प्रस्थापित राजकारणी व घराणेशाहीचे राजकारणी यांना मते देण्याचा विचार धनगरांच्या डोक्यात जर येत असेल तर तो धनगर वंशक नाही. धनगर समाजाने धनगरालाच मत दिले पाहिजे हा निर्धार, हा विचार स्वाभिमानाने जगणारा धनगर समाजाला राजकीय जमात बनवणारा आहे. धनगर धनगराचा दुश्मन असेल तरीसुद्धा मत धनगरालाच द्या. श्रीमंत राजे मल्हारराव होळकर यांचे वारस वंशक म्हणून संपूर्ण भारतात धनगर समाजाची ओळख पटवून द्या. धनगर समाज जर आज विचाराने चालला नाही तर येणारा काळ धनगर समाजाला कधीच माफ करणार नाही. समाज हे घर आहे. समाज हे कुटुंब आहे. समाज एक परिवार आहे. त्या परिवाराला एक स्वाभिमान असतो. म्हणूनच म्हणते, धनगर धनगराचा दुश्मन असेल तरीसुद्धा मत धनगरालाच द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.